तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
चराचर सृष्टीत भगवंताचे अस्तित्व आहे हे लक्षात घेऊन मानवाप्रमाणेच वृक्ष, वेली आणि समस्त पशुपक्षी यांनाही या सृष्टीत आदराने जीवन व्यतीत करण्याचा समसमान अधिकार आहे असे शास्त्र सांगतात. परंतु हल्लीच्या युगात अतिमानवी महत्त्वाकांक्षेने सर्व परिसीमा पार केल्याने सृष्टीत असंतुलन निर्माण होताना दिसत आहे. अशात प्रत्येकाने आपापल्या परीने सृष्टीतील संतुलन एकसंघ साधण्याचा प्रयत्न करत पशु, पक्षी आणि मुक्या प्राण्यांवर प्रेम करत त्यांचे जगणे देखील सुसह्य करण्यासाठी कार्य करणे आवश्यक आहे. असाच एक कौतुकास्पद प्रयत्न nashik रोड लगतच्या पळसे येथील फुले नगरमध्ये राहणाऱ्या पशुप्रेमी समाधान ढेरिंगे यांच्याकडून केला जातो. पळसे येथील पानशॉप चालक समाधान ढेरिंगे हे मागच्या 1.5 ते 2 वर्षांपासून नित्यनेमाने न चुकता दररोज सकाळी दारणा नदी तीरावरील दारणेश्वर महादेव मंदिर येथे मुक्या पाखरांना चला माऊली चला अशी हाक मारतात. अशी हाक मारत त्यांना बोलावून त्यांच्या मुखात मायेचा घास भरवत आहेत. खारुताई, साळुंकी, पारव, कबूतर, मुंगूस, पोपट आणि इतर पक्ष्यांसह दारणा नदीतील पाणीपात्रातील माशांना ते दररोज फरसाण, पीठ, चपाती, बाजरी, तांदूळ आणि इतर कडधान्ये खायला टाकत आहेत. एरवी चिमणी आणि कावळा एकत्र येत नाहीत असे म्हणतात, पण इथे मात्र हे दोन्ही पक्षी एकत्र भोजनावर ताव मारतात. एखाद्या दिवशी समाधान यांना दारणा तीरी यायला उशीर झाला तर पक्ष्यांचा मोर्चा थेट त्यांच्या घरी धडकतो आणि मग समाधान यांना लगेच पशुसेवेत हजर व्हावे लागते. एवढं आदर्श नातं इथं अस्तित्वात आलेलं आहे.
नाव समाधान लक्ष्मण ढेरिंगे. आता ह्या गोष्टीला 1.5 ते 1.75 वर्ष झाले. तर मग इथं ज्यावेळेस आलो आम्ही तर इथं पहिलं दशक्रियाचं आम्ही ठरवलं इथं. तर मग इथं भरपूर मेहनत घेतली, सर्व हे बनवलं आणि इथं आम्ही हे काम चालू असताना इथं दही भात आणून टाकला. तर तेव्हा एकच कावळा आला. तर एक कावळा आल्यानंतर मी त्याच्याजवळ टाकलं, तो काय माझ्यापासून काही हलला नाही. मग त्याला मी म्हणलो, माऊली माझ्याकडे रोज येत जा, मी तुमची रोज खाण्यापिण्याची सोय करत जाईल. तेव्हापासून तर आजपर्यंत एकाचे दोन, दोनाचे चार असे करता करता चिमणी आहे, साळुंकी आहे, कावळे आहे, खारुताई आहे, मुंगसाचे बच्चे पण आहे, असे सगळे पक्षी हळूहळू आणि असं करता करता इथं दशक्रियेचं एक महत्त्वाचं ठिकाण झालं. आणि आतापर्यंत 129 पिंडदान माझ्या आवाजाने कावळे बोलून आणि ते झालेले आहे. ते या पंचक्रोशीमध्ये सर्वजण त्या सर्वजणांना त्याचा परिचय आहे. त्याच्यानंतर मग हे आणि माझा पान दुकानचा व्यवसाय आहे. मी सकाळी 8:30ला येतो म्हणजे येतो. आता बघा मला आता बाहेर जायचं आहे, पण नाही, त्यांच्याकरता उशीर केला, पहिले हे करू आणि नंतर मग बाहेर जाऊ. शिळ्या आपल्या चपात्या असत्या आणि पीठ असतं, पिठाचे गोळे करून टाकतो असं सगळं. आणि बाकीचे पण येतात ते पण टाकतात, पण माझा हा नित्यनियम 8 ते 9 या दरम्यान ठरलेला आहे.
उशीर झाला तर एखादा कावळा डायरेक्ट घरी येऊन तिथं गागाट करतो, मग त्याच्याबरोबर मला यावं लागत. त्यांनी इथून जवळूनच पाहिलं तर लगेच येतात खाली. नंतर मासे त्यांना आल्यानंतर मी सुरुवात केली खायला टाकायला. चला माऊली, चला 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 माऊली चला, असं केलं का बस ते लगेच एकदम तसे डायरेक्ट अंगावर येण्याचा प्रयत्न करते. आता हे तुमच्या समोर आहे बघा, असा हा माझा रोजचा नित्यनेम आहे. आणि बाकीच्यांना मी हेच सांगतो का आपण हे प्रत्येकाला गरज करतो, पण हे पशुपक्षी, गाई वासरं यांचं जतन करणं लई योग्य आहे आत्ताच्या ह्याच्यात, आणि ते केलंच पाहिजे मुख्य प्राण्यांचं, कारण त्यांच्यातून कळत न कळत आपल्याला काय पुण्य मिळतं त्या आपल्यालाच माहिती आहे. मांजा तर वापरलाच नाही पाहिजे, कारण पूर्वी आपण वापरत नव्हतो, तो नाही वापरला पाहिजे. आणि टावर जरी आता परिस्थितीनुसार तर प्रवाहानुसार आता लोक वागतायचे, परंतु असं एकांत ठिकाण बघून प्रत्येकाने त्याचं हे केलं पाहिजे. जसं आता मी इथं बघा, इथं टावर नाही काही नाही, नदी काठी हे वातावरण तयार करून इथं टाकतोय, तसं प्रत्येकाने आपल्या घरापाशी तरी थोडंसं टाकायचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यातूनच हे पशुपक्ष्यांचं संवर्धन होईल असं.
पशुपक्ष्यांना अन्नदान केले तर त्या मुक्या जीवांचे आशीर्वाद अन्नदात्याला प्राप्त होतात आणि त्यांची पुण्याई इहलोकात आणि परलोकात सुद्धा कामी येते असं शास्त्र सांगतं. समाधान ढेरिंगे यांच्याकडून प्रेरणा घेऊन जर गावोगावी अशी पशुसेवा करणारे पुण्यात्मे जन्माला आले तर ते चित्र निश्चितच सुखद असेल यात शंका नाही. Janmat_Marathi न्यूजकरता ब्युरो चीफ RR Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.